उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत्। आत्मैव ह्यात्मनो बन्धुरात्मैव रिपुरात्मनः।
हा अतिशयच महत्त्वाचा असा श्लोक आहे म्हणून गेले चार पाच भाग आपण याचा अभ्यास करतो आहोत. आपण पहिले पाहिलं की उद्हरेत म्हणजे वरच्या दिशेने ओढायचं आहे. आत्मनात्मानम म्हणजे आपणच आपली साधना करायची आहे. निष्काम कर्मयोगाने आपलं देहाशी असणारं तादात्म्य कसं कमी करायचं ते आपण एकदा बघितलं. समर्पण भावनेने नवविधा भक्तीने आपलं मनाशी तादात्म्य कसं कमी करायचं तेही एका भागात बघितलं. आणि मागच्या भागामध्ये योग साधनेच्या ध्यानक्रियेने मन चैतन्याशी कसं तादात्म्य पावतं तेही आपण बघितलं. आता कर्म भक्ती ज्ञान कर्म भक्ती योग हे साधनेचा भाग आहे आणि हे तीनही कर्म भक्ती योग हे तीनही मार्ग ज्ञानाच्या गावाला जाऊन मिळतात. ज्ञान म्हणजे जिथे येते ओळख. वेदांताचं प्रमाण आहे सत्यम ज्ञान अनंतम ब्रह्म यो वेदनीती गुहायाम परमे यो मन्ये सो विष्णुते सर्वान कामास. म्हणजे या चारही गोष्टी एकत्र आल्या की आपला उद्धार होतो. त्यापुढे सांगतात की नात्मानम अवसाधयेत म्हणजे ही स्थिती मिळवल्यानंतर ही स्थिती आपल्याला राखून ठेवायची. आपण सततच एक मोठं पाप करत राहतो ते म्हणजे काय की आपण आहोत आत्मस्वरूप परंतु सतत मरणाची भीती बाळगत असतो. वाल्मिकी रामायणात म्हणतात अन्यथा संतमात्मानम अन्यथा प्रतिपद्यते किम ते किम ते न कृतम पापम चोरेण आत्मपाहना. म्हणजे आपण आहोत सच्चिदानंद स्वरूप म्हणजे अन्यथा संतमात्मानम परंतु समजतो मर्त्य असा देह म्हणजे अन्यथा प्रतिपद्यते. आणि हे आपलं सगळ्यात मोठं पाप आहे. कारण भगवंतांनी सातव्या अध्यायात सांगितलंय की भूमिरापो नलो वायू खम मनो एवच अहंकार ही अष्टधा प्रकृती माझी निर्मिती आहे आणि आपण चोरून त्याची असलेली वस्तू स्वतःची म्हणतो. म्हणजे हे सगळ्यात मोठं पाप आपण करत असतो. ही आपली आत्मपाहना म्हणजे स्वतः स्वतःची केलेली हिंसा, अपमान आहे. आणि म्हणून भगवान म्हणतात की नात्मानम अवसाधयेत, ही अशा प्रकारची हिंसा, स्वतःचा अपमान करू नका. स्वतःला देह मानतो, मृत्यूचं भय घेऊन वावरतो. जितके जास्त दिवस आपण या देहात राहतो तितकं आपलं तादात्म्य जास्त होत जातं. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की लहान मुलं, त्यानंतर तरुणही बिनधास्त असतात, पण म्हातारे मात्र स्वतःच्या जीवाला फार जपत असतात. म्हणून जे मृत्यूचे भय बाळगून जगतात ते स्वतःच मृत्यूच जगत असतात.
त्यांच्या सत्स्वरूपाचं अवसाधन म्हणजे अपमान ते करत असतात. वेदांतात एक सूत्र येते, संघातस्य परातत्वा, म्हणजे जी वस्तू ज्या घटकांच्या संघटनेने बनलेली आहे त्या घटकांसाठी ती बनलेली नसते, तर ते कंट्रोल करणाऱ्या परातत्वासाठी ती बनलेली असते. म्हणजे जसं gear, steering wheel, seat, engine, chassis, wiper, glass हे सगळं एकत्र आणून एक गाडी बनवली जाते. पण ती एखाद्या व्हीलसाठी, एखाद्या इंजिनसाठी, एखाद्या चेसीससाठी नाही, ती चालवणाऱ्यासाठी असते. तसंच परमेश्वराने एक आकाशाचा द्रोण घेतला, त्यात थोडे जल, थोडा वायू, थोडा अग्नी, थोडं पृथ्वी तत्व मिसळलं, चित छायेचा मसाला त्याच्यात पेरला आणि मस्तपैकी एकत्र करून भेळ तयार झाली. प्रत्येकामध्ये प्रत्येक घटक काही कमी अधिक प्रमाणात आहे. ती त्या भेळीसाठी ती बनलेलीच नाही आहे, ती त्या बनवणाऱ्यासाठी ती बनली आहे. आणि मृत्यू झाला म्हणजे काय, तर ही सगळी तत्व एकमेकापासून वेगळी झाली. मग दुःख कोण आणि कशाचं करणार? हे दुःख करणे म्हणजे स्वतःचे अवसाधन आहे. म्हणून भगवान सांगतात की स्वतःचे स्वरूप ओळखण्यासाठी साधना करण्याची कपॅसिटी फक्त आणि फक्त मानवात आहे. कारण तोच विचार करू शकतो, कारण तोच उत्क्रांतीच्या चरम सीमेवर आहे. त्यामुळे या मिळालेल्या मौक्याचा फायदा जो करून घेतो तो स्वतःचा बंधू आणि मित्र आहे. आणि हा मौका जो चुकवतो तो स्वतःचा शत्रू. कारण आपल्या मोठ्या मुश्किलीने समजा आपल्याला राष्ट्रपतींना भेटायची एक चान्स मिळाला, आपण राष्ट्रपती महोदयांना भेटलो, त्यांनी विचारलं की तुला काय पाहिजे ते माग, तर आपण म्हटलं की माझ्याजवळ ना तंबाखू आहे, तुम्ही जरा चुना देता का? म्हणजे केवढी मोठी पर्वणी आपण अशीच व्यर्थ घालवली. आणि अशा प्रकारे चुना मागणाऱ्या माणसाला राष्ट्रपती पुन्हा कधी भेटायला तयार तरी होतील का? म्हणून हा मनुष्य देह स्वस्वरूपाची ओळख करून घेण्यासाठीच, साधना करण्यासाठीच आहे. ही साधना सुरू करणाराच खरा स्वतःचा मित्र आहे. आणि भोग भोगून घेऊन पुढे साधनेचं बघू असं म्हणणारा स्वतःचा शत्रू आहे. परमेश्वरांनी लोकांना प पुनर्जन्माचा एक सिद्धांत सांगून ठेवला, जेणेकरून एवढी मोठी साधना आहे, माझ्याच्याने होणार नाही म्हणून मनुष्य आत्ताच मागे हटेल. तसं न करता आता सुरू केली तर पुढच्या जन्मात तरी नक्कीच पूर्ण होईल असं आश्वासन भगवंत देतात. पण आपण त्या भगवंताचे बाप निघतो आहे ना पुनर्जन्म, मग या जन्मात भोग भोगा, पुढच्यामध्ये साधना करू असा विचार करणारा स्वतः स्वतःचा सर्वात मोठा शत्रू आहे.
आपण अनेक जन्मातून फिरून मानव जन्म ज्याच्यामध्ये उत्क्रांतीची चरमसीमा साधलेली आहे, आता तरी आपलं एकमात्र लक्ष आत्मस्वरूपाची प्राप्ती असायला पाहिजे. जो या साधना मार्गाचा वापर करून स्वतःच्या उद्धाराला लागलाय तोच स्वतःचा मित्र, नाहीतर स्वतः स्वतःचे शत्रू. जसे एक गृहस्थ होते, त्यांना सकाळपासून दारू प्यायची सवय होती. थोड्या थोड्या काळानंतर दोन घोट घेतल्याशिवाय त्यांना स्वस्थ बसता यायचं नाही. ते स्वतः डॉक्टर होते, त्यांना सोरायसिस झाला, पण तरीही कंट्रोल म्हणून त्यांना काही साधता आला नाही. म्हणजे स्वतःजवळ ज्ञान असून सुद्धा केवळ आपल्या मनावर कंट्रोल नाही म्हटल्यावर स्वतः स्वतःचा शत्रू झाला. आपल्या सूक्ष्म देहाकडे आपण जा गेलो तर बघा, आपण जर आपल्या कपड्यांच्या बाबतीमध्ये खूप अलर्ट असू तर खराब ठिकाणी आपण बसणार नाही. तसं सूक्ष्म देहाकडे गेल्यानंतर अंतःकरण जर शांत, प्रसन्न, शुद्ध आणि पवित्र राहावं असं वाटत असेल तर राग, द्वेष आपल्या मनाला शिवणारही नाही. किंबहुना आपल्याला कोणाचा राग आला तरी लगेच क्षमाशील वृत्तीने आपण त्यांना क्षमा करू आणि आपल्या मनातला तो राग काढून टाकू. द्वेष निर्माण होण्याचा प्रश्नच येणार नाही, कारण सर्वत्र चैतन्य शक्ती प्रतिबिंबित आहे हे आपण क्षणक्षणाला आपल्या शुद्ध, पवित्र, प्रसन्न अंतःकरणात सांगत राहू आणि त्या अंतःकरणामध्ये चैतन्य शक्तीचं प्रतिबिंब निर्माण झाल्यामुळे, ज्याला वेदांताच्या भाषेमध्ये हिरण्यगर्भ म्हटलेलं आहे, तर ज्याप्रमाणे मठ आकाश, घटाआकाश सर्वत्र महाआकाशच, पण हे आकाश एकमेकाशी भिन्न नाही आहे, उपाधीने भिन्नता आहे. तसंच सर्वत्र हिरण्यगर्भ आहे, सर्वत्र चैतन्य शक्ती आहे आणि म्हणूनच कोणाचा राग आणि कोणाचा द्वेष करण्याचा प्रश्नच येत नाही. हे लक्षात ठेवून जो आपल्या अंतःकरणाच्या शांतीकडे, प्रसन्नतेकडे, शुद्धतेकडे लक्ष ठेवेल तो स्वतःचा मित्र आहे. आणि स्वतःच्या अंतःकरणाच्या शुद्ध, शांत, पवित्रतेकडे लक्ष न ठेवता एकमेकाला वेगळं वेगळं मानणारा, देहाला मी मानणारा हा स्वतःचा शत्रू आहे. श्रीकृष्णांनी कुठेही कोणत्याही प्रकारची जबरदस्ती मानवाला केलेलीच नाही आहे. त्यांनी फक्त मार्ग सांगितलाय, जो पाहिजे तो निवडा आणि त्याचा परिणाम काय होईल तेही सांगितलेलं आहे की या सा श्रीकृष्ण आता याच्या पुढच्या श्लोकात काय सांगतात आहेत ते आपण पुढच्या वेळेला बघूया. श्रीकृष्णार्पणमस्तू.